महाराष्ट्रामध्ये मुंबईच नाही, पुण्यात रोज हल्ले होतात, बीड जिल्ह्यात होतात, बरेच विषय आहेत. पण गृह खात्याचं हे अपयश आहे म्हणायला काही हरकत नाही, कारण आहेच ना हा विषय. पण गृह खात्यानं याच्यावर जर बारकाईने लक्ष दिलं, मुख्यमंत्री महोदय सर्व गोष्टी बघतील, कारण मुख्यमंत्र्यांनी स्वतःकडे खातं ठेवलंय, त्यांना सक्षम चालवायचंय खातं म्हणून त्यांनी त्यांच्या स्वतःकडे ठेवलंय. मुख्यमंत्र्यांनी याच्यात लक्ष घातलं पाहिजे आणि याच्यावर योग्य तो तपास करून याच्यावर नियंत्रण आणलं पाहिजे. गृह खात्यानं महाराष्ट्रातली कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी काम केलं पाहिजे.
बारामतीत आज दोन्ही पवार एकत्र येतात, अजित पवार, शरद पवार एकाच मंचावरती, काल ताई पण एकाच मंचावरती होती. मनोमिलन व्हावं असं खासदारांची इच्छा आहे.
त्यांचं घर आहे ते, त्याच्यामुळे त्यांच्या मनोमिलन ते घर घर कुठं वेगळं होणार आहे का? आपण पाण्याला काठी मारल्यानं पाणी वेगळं होत नाही, ते घर आहे, घर फॅमिली म्हणून ते एकच आहेत.
पक्ष म्हणून एकत्र
नाही तर तो इंडिव्हिज्युअल सर्व आमचा इंडिव्हिज्युअल भाग नाही, तो आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा तो विषय, ते जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य.
खासदार म्हणून तुमची काय इच्छा आहे?
नाही, माझी इच्छा त्या बाबतीत जर विचारली तर पवार साहेबांची जी इच्छा ती माझी इच्छा.
म्हणजे एकत्र यावं.
पवार साहेबाची जी काही इच्छा असेल ती माझी इच्छा. पवार साहेबाला काय वाटतंय ते मला वाटतंय.
काल विनोद तावडे यांनी देखील पवार साहेबांवर टीका केली.
बघा, प्रत्येकाने आता मी कुणावर टीका करावी तर मी माझी
नाही नाही, ती टीका गहिरी का होती? ते काय म्हणाले की दाऊद इब्राहिम सारख्या गुन्हेगाराला हेलिकॉप्टरमधून आश्रय देणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला बोलू नये असं त्यांनी टीका केली.
नाही नाही नाही, हे मी काय म्हणतो, पवार साहेबांनी काय उत्तर दिलंय ते सर्व मीडियाला सर्व सांगितलं त्याप्रमाणे झालं. त्याच्यावर कुणी काय बोलावा तर आपण आपल्या आपल्या आता त्यांचे नेते म्हणते मग समजा दाऊद इब्राहिमला हेलिकॉप्टरमध्ये घेऊन फिरणाऱ्या नेते मुख्यमंत्र्यांनी आम्हाला शिकवणे, तर मग त्या मुख्यमंत्र्याबरोबर त्यांचा बोट धरून मी राजकारण शिकलो किंवा शिकतो असं म्हणणारे त्यांचे नेते, त्याचं काय करायचं? असं नाही होत ना.
एक आरोपी जो आहे या सगळ्या प्रकरणातला तो इतके दिवस उलटले, अजूनही पोलिसांना सापडत नाही, सीआयडीला सापडत नाही, एवढ्या यंत्रणा
नाही, याला सुद्धा पळून जाण्यासाठी कुणी मदत करतंय आणि याला कशामुळे हा सापडत नाही हे सुद्धा बघणं काळाची गरज आहे. हा आरोपी सुद्धा लवकरात लवकर सापडला पाहिजे. बघा घटनाक्रम बघा तुम्ही, पहिल्या दिवशी दोन सापडतात लगेच, आणि ते की त्यांचा काय साईड हिरो येते. आणि त्याच्यानंतरचा दुसरा विषय जर करायचा झाला तर तुम्हाला सांगतो, तिसरा आरोपी सुद्धा त्यांनी पुण्यातून उचलला. मी पहिल्या बाईटमध्ये सांगितलेलं की यांचं कनेक्शन पुणे आहे का काय बघा, पुण्यातून उचलला. चौथा आरोपी जे आहे ती खंडणी, त्यावेळेस खंडणी आणि मर्डरमध्ये होता, तो चौथा आरोपी सुद्धा पकडला गेला. आणि मग परत पुन्हा पाचवा आरोपी आणि सहावा आरोपी एकत्र पकडले आणि ते दोन्ही पुण्यातून उचलले. त्याच्यानंतर सातवा आरोपी सुद्धा ज्यांनी काही टीप दिली म्हणून एक परत नंतर आरोपपत्र दाखल करून त्याला केलं, तो पण नंतर पकडला गेला.
पण या सर्व प्रक्रियेमध्ये ह्या सरेंडर झाला हा बी पुण्यातच, मग हा सरेंडर झाला की दुसऱ्या दिवशी ते आरोपी पकडले जातात किंवा येतात, असं हे काय लॉजिक आहे मला कळत नाही. ठीक आहे, आता ते झालं, पण हा आरोपी सुद्धा आणखी मला असं वाटतंय की हा आरोपी पोलीस यंत्रणा बाहेर कुठंतरी तपासती, पण पोलीस यंत्रणेने हा आरोपी इथंच कुठं डोंगरात बिंगरात आहे का ह्याचा सुद्धा तपास बघितलेला पाहिजे. आणि मला वाटतं की पोलीस यंत्रणेनं जर तसं काळजीपूर्वक बघितलं तर ते कळेल.
श्रीकृष्ण आंधळेंचा काय नेमका, श्रीकृष्ण आंधळे जो आहे फरार आरोपी, कराडचा आणि त्याचा काही जुना संबंध आहे किंवा जुन्या कुठल्या गुन्ह्यात आहे?
नाही, त्याच्यावर बरेच काही गुन्हे दाखल आहेत ना, आणखी बरेच गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत, त्याच्यामुळे त्याच्यावर काय हे करायसारखं आता त्यांचे संबंध आहेतच ना, फोटो वगैरे बघताय ना आपण.
सोमनाथ सूर्यवंशीसाठी चौकशीची समिती बनवलेली आहे, तर त्याला 6 महिन्याच्या आत अहवाल सादर करायला लागेल. मग तो कालावधी जास्त.
Sorry sorry sorry.
Somnath Suryavanshi हत्या प्रकरणात समिती बनवलेली आहे, त्याचा अहवाल सादर करण्यासाठी 6 महिन्याचा अवधी दिला, तो कालावधी मोठा वाटत नाही?
नाही, आता कसं होतं, एक हा जो कालावधी मी ते बघितलेलं नाहीये, आपण जे बोलतात ते ते एकदा सर्व अभ्यास करून त्याच्यावर बोललं पाहिजे, कारण विनाकारण भाष्य करणं चुकीचं होईल. की मला त्याचा अभ्यास म्हणजे माहिती घेऊ दे, बोलतो.
कृष्णा आंधळे हा नाशिकच्या परिसरामध्ये फिरत असल्याचे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. कृष्णा आंधळे महाराष्ट्रातच आहे अशा पद्धतीची चर्चा, नाशिक पोलिसांकडून आता तपास सुरू झालेला आहे. कृष्णा आंधळेचा कनेक्शन काय या सगळ्या आरोपींशी असल्यामुळे कृष्णा आंधळे फरार आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, 100% असं आहे की आता जोपर्यंत आरोपी फरार राहतात तोपर्यंत आरोपीचे खरे खरा चेहरा समोर येत नाही किंवा जेवढे पुरावे तेवढे नष्ट करायला वेळ मिळतो. आणि हे जे लवकर लोक आता एक जणाचा मोबाईल सापडत नाही, चाटेचा, जो चाटे की आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष होते, त्यांचा मोबाईल सापडत नाही. असं पोलिसांना मोबाईल सापडत नाही, हा मोबाईल एवढ्या दिवस झाला सापडत नाही, कसं? असं नाही चालत की मोबाईल सापडायला पाहिजे. मग त्यानं एवढ्या दिवस कुठे गेला? परत मग मी पहिल्या दिवशी बोललो की तो सरेंडर झालाय की अटक केलाय, तर पोलिसने अटक केलाय असं दाखवलं. मग अटक केला तर तुम्ही कुठल्या गाडीत ते पळून जात होता, त्याच्याबरोबर गाडी कोण होती, त्याच्याबरोबर ड्रायव्हर कोण होता, त्याला पळून जायला कोण साथ देत होतं, ते कोण डिक्लेअरच नाही. आणखी पोलीस यंत्रणेने सुद्धा ते डिक्लेअर करणं गरजेचं आहे की पोलीस यंत्रणेने आम्ही याला याला इथं इथं पकडलं, कुठं औरंगाबाद ते काय संभाजीनगर टू बीड रोडवर पकडलं, नगर टू बीड पकडलं, कुठं पकडलं, कुठल्या स्पॉटला त्याला पकडलं आणि तो त्यावेळेस त्या स्पॉटला कोण होतं, कुणाच्या घरात होता, कुणाच्या कुठं गाडीत होता, त्याच्याबरोबर ड्रायव्हर कोण होता, काहीच डिक्लेअर नाही. मग त्यावेळेस आता 8-10 दिवस पळायला ते बोलल्यावर मोबाईल कुठंतरी ठेवूनच गेला असेल ना तो सुखरूप बाहेर, किंवा काय काय केलंय मोबाईलचं त्यानं ते कळलं पाहिजे. आणि मोबाईल समजा नाही सापडला तर पोलीस यंत्रणा बाकी तपास पण करत ये ना, तर CDR काढते, मोबाईल नाही सापडला तर CDR वरून बऱ्यापैकी माहिती मिळते. त्याच्यामुळे पोलीस यंत्रणेचं काम बऱ्यापैकी ते पण चालू आहे, पण मोबाईल न सापडणं ही सुद्धा चिंतेची बाब आहे.
आपण बघतो की या प्रकरणात धस म्हणा, तुम्ही म्हणा, तिकडे क्षीरसागर म्हणा, सुरक्षेची मागणी केली जाते, तर सुरक्षा मिळावी असं वाटतं का? गरजेची वाटते का सुरक्षा? काय?
नाही, हे बघा, सुरक्षा हा विषय शेवट ज्याच्या लखेरमध्ये काय आहे त्यावेळेस ती होणार आहे. सुरक्षा वगैरे हा विषय लय महत्वाचा नाहीये, पण लोकप्रतिनिधीचे रक्षण करणं हे काय सरकारचं काम आहे. त्याच्यामुळे आमची सुरक्षा ही सरकारची जिम्मेदारी आहे. त्याच्यावर जास्त मी काही बोलणार नाही. सरकारनं ठरवा काय करायचे. सरकारला वाटलं तर सरकार करेल, एसपीना वाटलं तर एसपी करते. लोकप्रतिनिधीची मागणी असणं किंवा जनतेची मागणी असं ही स्वाभाविक आहे आजची आमच्या जिल्ह्यातली परिस्थिती बघता. पण ठीक आहे, सरकारला वाटलं नाही काय गरज तर सरकार नाही करणार, किंवा कुठलं एखाद्या एसपीना वाटलं नाही गरज नाही करते, ती ते त्यांचा भाग आहे.
आपण जिल्ह्यातील वातावरण बघत असाल की मराठा विरुद्ध वंजारी अशा पद्धतीचा जातीय तेढ तणाव निर्माण झालेला आहे. प्रतिनिधी
नाही, हा जो तणाव बिनाव काही नाहीये.
ते शांत करण्याचा प्रयत्न होतो.
हे जी मुठभर लोक आहेत ज्यांचं हे सगळं गँगवार चालू आहे, टोळी युद्ध चालू आहे, हेच लोक आहेत आणि स्वतःचे पाप झाकण्यासाठी जातीचा आधार घेतात. काय वंजारा नाही, मराठा नाही, काय नाही, सर्व गुन्ह्या गोविंदा आहेत. माझ्यासोबत सुद्धा सर्व वंजारा समाजाचे लोक आहेत, कार्यकर्ते आहेत. माझ्या बँकेचा चेअरमन वंजारा आहे, माझा कारखाना एक वंजारीचे एक व्यक्ती आहेत ते बघतायत, पंचायत समिती मेंबर आहेत, सगळे वंजारा समाजाचे भरपूर काय पदाधिकारी माझ्यासोबत आहेत. खरेदी विक्री संघाचे व्हाईस चेअरमन माझे वंजारा समाजाचे आहेत. त्याच्यामुळे वंजारा मराठा हा वाद नाहीये. सुरेश धसांनी पण सांगितलं माझ्याबरोबर बरेच आहेत म्हणून, आणि संदीप क्षीरसागर बरोबर. त्याच्यामुळे वंजारा मराठा हा वाद नाहीच आहे. हा वाद फक्त गुन्हेगारी प्रवृत्ती आणि जे काही बाकी हे करतात त्याच्यावर गुन्हेगारी प्रवृत्ती संपली पाहिजे.
जे आतापर्यंत आरोपी आपण पाहिले त्याच्याशिवाय आणखी काही आरोपी आहेत का जे या सगळ्या प्रकरणात तुम्हाला दिसतात?
100% आहेत, एवढेच नाही आणखी काही भरपूर आरोपी आहेत.
आणि कोण आहेत?
मी पहिल्या दिवसापासून म्हणतो की यांना साथ देणारे हे सर्व कट कारस्थान रचणारे, या कटामध्ये कोण कोण सामील आहे?
काही मोठी नावं, काही मोठी नावं त्यातली?
हा, नाही नाही, मोठी नाव वगैरे नाव मी नाही, ते पोलीस यंत्रणेचा भाग आहे ना, पोलिसांनी तपासू देत ना. पोलिसाचा तपास पूर्ण झाल्यानंतर परत पुन्हा काय वाटलं तर ते असेल ते आज पोलीस यंत्रणेनं तपासू देत.
या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत शब्द दिला होता. आता चार यंत्रणा तपास करतात. मुख्यमंत्र्यांच्या कामगिरीवर तुम्ही समाधानी आहात?
नाही नाही नाही, यांनी यंत्रणा ज्या नेमलेल्या आहेत त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे ते काम करतायत. त्यांनी सांगितलं होतं SIT नेमू, SITला बदल मागितला तर त्यांनी बदल करूनही काही अधिकारी दिले. ठीक आहे, एका दुसरा अधिकारी तोच राहिलाय पण त्यांनी बदल करून पण अधिकारी दिलेले. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही CID कडे तपास देऊ, मागणी होती त्याच्याप्रमाणे त्यांनी CID कडे दिला, CID पण त्याचा तपास करते. आता परत काल एक ऑर्डर झाली की न्यायालयीन समिती त्याच्यासाठी गठीत केलेली आहे. तर या सर्व गोष्टी त्यांनी जेवढे शब्द दिले तेवढे त्यांनी त्याप्रमाणे त्यांनी आदेश तर काढलेत. आता पुढे काय होतंय आपण बघूयात. चलो, ओके, खूप खूप धन्यवाद.
पहिला मुद्दा म्हणजे काल जे आम्ही आंदोलन केलं होतं, आज आम्ही सांगितलं होतं की आज आम्ही कोर्टाचं ऐकू आणि त्याच्यानंतर आंदोलन कंटिन्यू ठेवू. तर आम्ही आज आंदोलन कंटिन्यू ठेवणार होतो बीडमध्ये, पण आज जमावबंदी टाकल्यामुळं आज आम्ही तिथं आंदोलन केलं नाही. तरी पण कालच्या ज्या आंदोलनामुळं जे अण्णांचे जे काही प्रेमापोटी जे काही समर्थक लोक आहेत ते आपापल्या ठिकाणी आपापल्या परीनं त्यांचे आंदोलन आज त्यांनी चालू केलेले. आणि आजची जी घडामोड आहे, तुम्ही जर ऐकलं असेल किंवा न्यायव्यवस्थेवर जर तुमचा विश्वास असेल तर आज न्यायालयाने सुद्धा ज्या सुरेखा पाटील म्हणून आहेत त्यांनी सुद्धा आज प्रश्न केलेला आहे समोरच्या सरकारी वकिलाला किंवा CID लोकांना की फक्त एका फोन कॉलवर तुम्ही 307 कसा काय मागू शकता.
302 किंवा मोकाचा हे तुम्ही कसं काय लावू शकता फक्त एका फोन कॉलवर? आणि काल जो प्रकार झाला, परवाच्या दिवशी जो स्टंटचा प्रकार झाला, मी काल ओरडून सांगितलं होतं की शेवटी न्यायव्यवस्था कुठंतरी कुणाच्या तरी हातामध्ये कुणाला तरी बळी पडलेली आहे हे आज प्रकर्षानं जाणवलं. फक्त एका स्टंटमुळं, लोकांच्या मागणीमुळं, चुकीच्या मागणीमुळं जर आज तुम्ही माझ्या माणसाला अडकवलं, ते बरोबर अडकवलेलंच आहे. ठीक आहे, तुम्ही अडकवले ना, तुम्ही अडकवाच, पण शेवटी आम्ही हे न्यायव्यवस्थेच्या ह्यानंच चालणार आहेत. कितीही तुम्ही अडकवण्याचा प्रयत्न केला तरी सत्य काय शेवटी लपून राहणार नाहीये, ते समोर येणारच आहे. तुम्ही तुमचा खेळ केलेला आहे, तुम्ही तुमचे कारस्थानं करून जे अडकवण्याचा प्रकार केलाय तो केलेलाच आहे. ठीक आहे, अडकवलाय तर अडकवा तुम्ही. जे काही माझा जे काही सबूत असतील, जे काही न्यायव्यवस्था असेल तो मला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही आणि माझा माणूस हा बाहेर आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मला सांगायचंय.
काल आपल्याला पोलिसांनी काल तुम्हाला आश्वासन दिलं होतं, काल तुम्ही तुमचं जे आंदोलन होतं काल तो स्टॉप करण्यात आलं होतं, स्थगित करण्यात होतं. आता काय तुमची पुढची दिशा काय असणार आहे?
पुढची दिशा माझी, मला जर काही परत काही गोष्टी हे वाटल्या तर मी माझं आंदोलन तर हे ह्या माध्यमामधून मी माझे प्रश्नाचे उत्तर देऊन ह्या माध्यमामधून माझं आंदोलन हे चालूच राहणार. मी एक न्याय मागणारच आहे. आता उदाहरण द्यायचं झालं तर आज जरांगे पाटलांना न्याय मागितला कुणी? संतोष देशमुखाच्या फॅमिलीने. संतोष देशमुख सारख्या व्यक्तीसोबत जे काही कुकर्म झालं, तो सुद्धा माझा बांधव असल्यासारखाच आहे. त्याच्यासोबत जे काही कुकर्म झालं त्याला न्याय द्यायला आज जरांगे पाटील तिथे जातात. मग मला न्याय कोण देणार आहे? आज माझ्या नवऱ्यावर सुद्धा अन्याय झालेला आहे. मी सुद्धा एका समाजाची घटक आहे, मी सुद्धा एक माय बहीण आहे, मी सुद्धा एक महिला आहे. तर आज महिला म्हणून मी माझ्या नवऱ्यासाठी न्याय मागते, मला न्याय कोण देणार आहे? ह्याच्यामध्ये जे काही कट कारस्थान केलं जाते, जे काही तुमचे डावपेच टाकले जात आहेत, जे काही गोष्टी तुम्ही पुढे आणून त्यांना अडकवण्याचा प्रयत्न करतायत, ते प्रयत्न करून तुम्ही पूर्ण माझ्या नवऱ्याला वेठीस धरून त्यांना डांबून टाकलेले. ह्याचा न्याय मी मागायचा कुणाकडे? मी आज जरांगेकडेच न्याय मागते माझा, की तुम्ही जसा आज मराठा समाज म्हणून तिथं जाऊन न्याय मागतात, तर मी सुद्धा आज मराठा समाजाचीच व्यक्ती आहे. आज मी सुद्धा आज मराठा म्हणून पूर्ण महाराष्ट्रातल्या माझ्या मराठा बांधवांना आणि माझ्या वंजारी समाजाच्या माझ्या दुसऱ्या बांधवांना सुद्धा आवाहन करते की मला सुद्धा न्याय पाहिजे. आज माया बहिणीवर जर अन्याय होत असेल, त्यांच्या कुटुंबावर अन्याय होत असेल, तर तिला पूर्ण अधिकार आहे तो न्याय मागण्याचा, आणि तो न्याय मी आज मागत आहे. तो न्याय तुम्ही कसा देणार आहेत हे मला तुम्ही सांगावं. जातीवाद करून फक्त तुम्ही मराठा समाजाचे एकटेच आहेत का? संतोष भाऊ एकटेच मराठा समाज, मी सुद्धा मराठा समाज, मला सुद्धा न्याय मागण्याचा अधिकार आहे ना. मग तो न्याय तुम्ही कसा देणार आहेत हे तुम्हीच मला सांगावं. जे काही चाललंय हे बंद करा. तुम्हाला तुम्ही स्टेप बाय स्टेप तुम्ही मीडिया ट्रायल करून स्टेप बाय स्टेप माझ्या नवऱ्याच्या एक एक गोष्टी बाहेर काढल्या. मी सुद्धा तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगत जाईल, ज्यांनी ज्यांनी माझ्या नवऱ्याच्या गोष्टी बाहेर काढल्या त्यांचे त्यांचे सुद्धा काय काय प्रकरण आहेत ते सुद्धा मी तुम्हाला स्टेप बाय स्टेपच तुम्हाला आणून दाखवणार आज मीडियाच्या समोर.
आज सुरेश धस असतील, संदीप सोळंके, संदीप क्षीरसागर असतील, बजरंग सोनवणे असतील, ह्यांच्या सुद्धा, अंजली दमानिया असतील, ह्यांच्या सुद्धा काही गोष्टी मी सुद्धा तुमच्या समोर आणील आणि त्या सुद्धा तुम्हाला दाखवावं लागतील, त्या सुद्धा तुम्हाला मीडिया थ्रू तुम्हाला जनतेपर्यंत पोहोचवावं लागतील. त्यांच्या सुद्धा आहेत ना काही गोष्टी, त्या मी तुम्हाला दाखवणार. ते पण मी तुम्हाला जशा त्यांनी हुडकून काढल्यात ना तशा मी सुद्धा त्यांच्या हुडकून काढायले आणि माझ्या वकिलाच्या सहाय्याने मदत घेऊन मी सुद्धा त्यांच्या काही गोष्टी आहेत त्या समोर आणल्याशिवाय राहणार नाही. आज सकाळी सकाळी बजरंग सोनवणे म्हणले सुद्धा की परळीसारख्या मतदारसंघाला 2-2 मंत्रिपद कसे, आम्हाला काहीच कसं नाही. बरोबर आहे की नाही? ही पोटदुखी की नाही त्यांची? ह्या पोटदुखी पायीच त्यांनी फक्त आणि फक्त माझ्या नवऱ्याचा वापर करून, माझ्या नवऱ्याला बळीचा बकरा करून त्यांना पूर्ण डांबण्याचा आणि पूर्ण डांबून टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सकाळी खरं तर पिंपरी चिंचवडमधून एक बातमी आली होती की तिथले 2 फ्लॅट जे होते ते सील करण्यात आले. तुम्हाला काय माहिती मिळाली त्याची?
सील करण्याचा काही प्रकार नाहीये. मी त्या फ्लॅटमध्ये राहत नाहीये, मी तिथं राहायला जात नाही. त्याच्यामुळे त्यांचा जो आता नगरपालिकेचा कर असतो ना तो तुम्हाला तर माहिती ना, नगरपालिका दर महिन्याच्या वर्षाचा कर देत असते. ते कर रिसीव्ह करायला तिथं कोण नाही, तर त्यांनी बातमी ती कराचा जो लिफाफा येतो तो त्यांनी त्या दारात चिटकवला. फक्त वर्षाचा कर भरला नाही म्हणून सील करते हे पद्धत आहे का कुठं? वर्षाचा कर भरला जात नाही म्हणून. आणि वर्षाचा कर कोण म्हणलं भरत नाही? आम्ही तिथं राहतच नसल्यामुळे आम्ही रिसीव्ह करायला जागाच नाही ना आम्हाला. त्यांनी काय आम्हाला परळीला पाठवलेलं नाही ती लिफाफा तो तिथं चिटकून गेले ते. मग आज त्यांनी बघितला, आम्ही तर बघितलेला सुद्धा नाही अजून तिथं. त्यांच्या मार्फत आम्हाला समजलं की आमच्या तिथं दारावर तो कर लावलेला गेलेला आहे म्हणून. आणि फ्लॅट घेणं वगैरे हे काय अनलिगली गोष्ट नाही आहेत. कुणाकडे फ्लॅट नाहीत आज, कोण फ्लॅटमध्ये राहत नाही आज. प्रत्येक जण आपापले घरं दारं करून राहतातच ना. का झोपडीमध्ये आम्हीच फक्त फ्लॅटमध्ये राहणारे माणसं आहेत का? बाकीचे सगळे काय झोपडपट्टीने राहतात का सगळेजण? प्रत्येकाकडे फ्लॅट आहेत, प्रत्येकाकडे सगळ्या वस्तू आहेत ना. आणि त्याच्यामध्ये अनलिगल कुठले? कुणाचं काही हे लुबाडून करून काय केलं, लोनवर घेतलेल्या वस्तू आहेत त्या. आम्ही ते लोन पे केलेले आहेत त्या गोष्टी सगळ्या. तुम्ही काढायचं म्हणलं तर त्याचं पूर्ण स्टेटमेंट काढू शकता. तो फ्लॅट कसा घेतलेला आहे, कुठून घेतलेला आहे, काय केलेलं आहे, ते पूर्ण लिगली त्याच्या गोष्टी आहेत.
काही घटना घडली या सगळ्या प्रोसेसमध्ये तुम्ही जाताय, आता सगळ्या गोष्टीसाठी तयार झाला आहात, परंतु मराठा आणि वंजारांमध्ये कुठेतरी वाद दिसतो आहे. तुम्ही काय आवाहन कराल दोघांना?
वाद दिसतो आहे, वाद केलेलाच आहे आणि लावूनच दिलेला आहे. हा वादच लावून दिलेला आहे. कशामुळे लावून दिलाय, ह्यांना काय जातीवाद करून कशाची पोळी भाजून घ्यायची हे ह्यांच्या ह्यांच्या डोक्याला, ह्यांच्या ह्यांच्या बुद्धीलाच माहिती आहे. माझं एवढंच आव्हान आहे की कितीही या राजकीय लोकांनी आपल्यासारख्या बांधवामध्ये जर वाद लावून देत असतील तर आपण सुज्ञ नागरिक आहोत सगळे, पूर्ण आपण सगळ्या प्रत्येक पक्षाचे प्रत्येक ह्याचे आपण एक कार्यकर्ते आहोत. तर ह्यांनी ह्या राजकीय लोकांचं कुठलंही म्हणणं मनावर न घेता आपण आपलं एक भाऊबंदकीनं राहून आपण आपलं जे काही सामाजिक आहे गोष्टी राहण्याच्या वगैरे ते आपण व्यवस्थित राहावं, एकमेकांशी भाऊबंदकीनंच राहावं, हेच माझी एवढीच हे.
तुम्ही काल बोलला होतात की अनेक राजकारणी तुमच्या घरी चकरा मारायचे ज्यावेळेस अण्णांची गरज त्यांना होती, राजकारणामध्ये मदत पाहिजे लोकांनी अण्णांची साथ सोडली असं वाटतं?
ते सगळं मी सांगणार. सोडलेलीच आहे ना, उपयोगच करून घेतला ना त्यांनी.
त्यांनी उपयोग करून घेतला, त्यांनी फक्त त्यांचं पोळी भाजून घेतली निवडून येण्यासाठी वगैरे त्यांनी उपयोग करून घेतला. आता त्यांना वरचे काही गोष्टी हव्या आहेत, त्या गोष्टी काय ते अण्णा देऊ शकणार नाहीत त्यांना. त्यांना वरच्या राजकारणासाठी त्यांना काही गोष्टी बाजूला करायच्या, त्यांना त्या गोष्टी बाजूला करून त्यांना त्या जागेवर यायचंय. त्याच्यासाठी त्यांचा हा प्रकार सगळं काही चालू आहे त्यांचं. आणि ते कसे कसे केले, काय काय केले ते सगळे मी पुराव्याशी तुम्हाला दाखवणार आहे सगळं. ते लोक कसे भेटत होते, काय करत होते, त्या लोकांचे काय काय भानगडी दुसऱ्या, ते सुद्धा सांगणार आहे. माझा एकटाच नवरा तर दाखवले हे तर सगळं सपशेल खोटंच आहे. एक असलं तर त्याचे 10 करून तुम्ही जे दाखवले आज मीडियानं त्या गोष्टीचं ते पूर्ण खोटंच आहे. पण त्या लोकांच्या ज्या गोष्टी दाखवणार आहे त्या सगळ्या खऱ्याच दाखवल्या जातील आज, आणि ते दाखवणार आहे मी तुमच्या समोर सगळ्या उघड करून.
अनुभव परळीत आहेत ते तुम्हाला भेटलेत अशी बाहेर चर्चा आहे, खरंच भेट झाली का?
नाही, ही अफवा आहे. अजून ते घरी आलेले नाहीत किंवा आमचा त्यांच्याशी कुठलाही संपर्क झालेला
सकाळपासून माध्यमामध्ये सगळ्या बातम्या लागतात की तुमची आणि त्यांची भेट झाली.
हाच प्रकार केला गेलाय पहिल्यापासून. आज तर एक आणि दाखवलं गेलं एक, सगळं खोट्या बातम्या, पूर्ण पूर्ण खोट्या बातम्या.
खोट्या बातम्या, खोट्या बातम्या.
आज तुम्ही आजच्या कोर्टामध्ये जे न्यायाधीशांनी जो मुद्दा मांडला तो मुद्दा दाखवला का टीव्हीला? किती चुकीचे मुद्दे दाखवले तुम्ही टीव्हीला. आज असं झालं, तसं झालं, हे झालं, ते झालं, हे काहीही झालेलं नाही. न्यायाधीशांना सपशेल समोरच्या लोकांना वॉर्निंग दिलेली की कुठल्या आधारावर तुम्ही ह्या गोष्टी करताय म्हणून. जे खरंय ते दाखवलं जावं एवढीच माझी इच्छा आहे.
माध्यमांना पण विनंती आहे म्हणा, खरं आहे तर
तेच की माध्यम तेच दाखवलं जावं म्हणजे तुम्ही शेवटी दाखवणार ना, जे काय खरं ते तुम्ही माध्यम लोकच दाखवणार ना.
आता पुढे काही आंदोलन वगैरे करणार आहात का आणि कशा पद्धतीचं काही पुढचं पाऊल असेल का?
नाही, माझ्या नवऱ्यावरचं जर हे झालं नाही तर मी माझा जो संघर्ष आहे तो संघर्ष मी चालूच ठेवणार.
ठीक.
काही आंदोलन करताना काही हिंसक घटना घडतात, त्यांना काय आवाहन करतात?
माझ्या बाजू ठीक आहे, ठीक आहे. बाजूच्या लोकांना
अंगावरती रॉकेल वगैरे
नका ते करून घे. मी तर ते कालच सांगितलं होते की तसा काही प्रकार करू नका, पण तरी पण त्यांचं त्यांचं त्यांच्या पद्धतीनं आंदोलन चालू आहे. माझा माझा संघर्ष हा माझा माझा चालू राहील.
ताई, तुम्हाला आम्ही पण विनंती करतो, तुम्हाला जे बोलायचं असेल ना तुम्ही आम्हाला बोलवा.
भावनाच्या प्रेमापोटी केलं.
हो हो,
तुमची आम्ही जशा सगळ्या बातम्या दाखवायला तुमच्या पण आम्ही नाही दाखवायला असा काही विषय नाही. तुम्ही पण समोर या, आम्ही तुमच्या पण बाजू दाखवत राहू, तसा काही नाही.
चालेल, धन्यवाद. ते तुम्ही.
नाही नाही, मीडियानं पहिल्या 20 दिवस जे आहे ना वन साईड चाललेला आहे मीडिया.
आमची बाजू कमी दाखवली जाते.
धन्यवाद.